Tisara Dola.
Sangli महानगरपालिकेचे सहाय्यक आयुक्त नितीन काका शिंदे यांचा वाढदिवस मोठ्या उत्साही वातावरणात साजरा झाला. दिवसभर महापालिका मुख्यालय, मंगलधाम व मालमत्ता विभागातील अधिकारी, कर्मचारी, माजी पदाधिकारी, नगरसेवकांनी काकांना प्रत्यक्ष भेटून वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. तर सायंकाळी साक्षीदार मंडळ व गजेंद्र मंडळाच्या वतीने गणपती पेठेत भरगच्च कार्यक्रमाचे नियोजन केले होते. यावेळी भाजपचे नेते शेखर इनामदार, माजी आमदार दिनकर पाटील, उपायुक्त राहुल रोकडे यांच्या प्रमुख उपस्थितीत नितीन काका यांचा केक कापण्यात आला. वाढदिवसानिमित्त आयोजित भूपाळी ते भैरवी या कार्यक्रमास रसिक श्रोत्यांनी चांगला प्रतिसाद दिला. यावेळी माजी नगरसेविका उर्मिला बेलवलकर, आशा शिंदे, स्मिता पवार, बाळासाहेब बेलवलकर, गणेश मार्केटचे अध्यक्ष गणेश कोडते, अशोक शेट्टी, व्यापारी रामचंद्र सावकार शिराळे यांच्यासह सामाजिक, राजकीय, शैक्षणिक, व्यापारी, उद्योजक, सामाजिक कार्यकर्ते, नगरसेवक, स्थानिक नागरिकांनी नितीन काकांवर शुभेच्छांचा वर्षाव केला. यावेळी विजयदादा कडणे यांनी सूत्रसंचालन केले.
श्रोत्यांसाठी सुंदर असा हा सोहळा आणि हा केक या ठिकाणी सज्ज झालेला आहे. काका लोकप्रिय झालेलं एक व्यक्तिमत्व आणि केक कापून या ठिकाणी वाढदिवस होतोय. माननीय नितीन काका शिंदे वाढदिवस अभिचिंतन सोहळा, टाळ्यांच्या गजरामध्ये स्वागत. तुम जीवो हजारो साल, साल के दिन हो पचास हजार. जोरदार स्वागत आणि फटाक्यांची आतषबाजी, शानदार वाढदिवस सोहळा सर्व पाहुणे आणि रसिक श्रोत्यांच्या उपस्थितीमध्ये हा शानदार शुभारंभ या ठिकाणी होतोय. कार्यक्रमाचाही शुभारंभ आणि नितीन काकांचा वाढदिवसाचाही आरंभ असा सुवर्ण योग आज घडून आलेला आहे. आणि भोपाळी ते भैरवी या कार्यक्रमाचाही आपण आता आस्वाद या ठिकाणी घेणार आहात. सर्व मान्यवर शुभेच्छा देत आहेत. नितीनशी नातं जोडणारा एक कार्यकर्ता, एक अधिकारी, एक क्रीडा शिक्षक माननीय नितीन भाजी आपल्या नगरीचं दैवत श्री गणरायाच्या साक्षीने, गणरायाच्या आशीर्वादाने आपल्या परिसरामधून लहानाचे मोठे आणि प्रचंड उत्साहाच्या वातावरणामध्ये आपण या ठिकाणी हा सोहळा पाहत आहात. माननीय नितीन काका शिंदे, जोरदार स्वागत, स्वागत. हा शानदार विविध वाद्यांच्या निनाद.
यूट्यूबवर सर्च करा तिसरा डोळा. तिसरा डोळा चॅनलला सबस्क्राईब करा.